जे तुम्ही या ठिकाणी एकजुटीचा लढा संपूर्ण 12 जिल्ह्यामध्ये जे काही चालू आहे, त्या सर्व 12 जिल्ह्याच्या शेतकऱ्यासोबत आज मौजे सायखेडा, तालुका सोनपेठ, जिल्हा परभणी या शेतकऱ्यांनी, या गावच्या शेतकऱ्यांनी या ठिकाणी संयुक्त मोजणीला विरोध केलेला आहे. हा नुसता विरोध नाही, तर सायखेडा हे गावाच्या ग्रामपंचायतीनं ठराव दिलेला आहे, ते सरपंच, उपसरपंच आणि ग्रामसेवकानं, की या ठरावामध्ये आम्ही संयुक्त मोजणीमध्ये या शक्तिपीठाला कोणत्याही परिस्थितीमध्ये जमीन देणार नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे विशेष करून मी या ठिकाणी निषेध व्यक्त करतो की काल लातूर येथील जी काही घटना झालेली आहे, ही घटना म्हणजे खूप निंदनीय आहे. शेतकऱ्यांनी या ठिकाणी जे काही निवेदन दिलं की बाबा महाराष्ट्राचे कृषी मंत्री विधिमंडळामध्ये रमी खेळत आहेत आणि रमी खेळत असताना या महाराष्ट्राच्या कृषी मंत्र्याला शेतकऱ्याचं देणं घेणं नाही आणि ह्या महाराष्ट्राच्या कृषी मंत्र्यांना राजीनामा द्यावा असं त्या पक्षाचे जे काही प्रदेशाध्यक्ष आलते त्या प्रदेशाध्यक्षाला लोकशाही मार्गानं एक शेतकरी म्हणून त्या संघटनेचा छावा संघटनेचा कार्यकर्ता त्या ठिकाणी गेला किंवा या शेतकऱ्यांच्या प्रश्नाविषयी या कृषी मंत्र्याला जाणीव नसल्यामुळं या कृषी मंत्र्याचा तुम्ही त्या पक्षामध्ये प्रदेशाध्यक्ष आहात, त्या पक्षामध्ये प्रदेशाध्यक्ष असल्यामुळे तुम्ही त्या कृषी मंत्र्याला या मंत्रिमंडळातून या कृषी मंत्रिपदावरून काढून टाका. आणि त्यानंतर त्या कार्यकर्त्याने निवेदन दिल्यानंतर त्या कार्यकर्त्याला या ठिकाणी मारहाण झाली. त्या मारहाणीचा मी या ठिकाणी सर्व शेतकऱ्याच्या वतीनं जाहीर निषेध करतो. आणि आज संयुक्त मोजणीला जे काही 12 तालुक्यातील शक्तीपीठ बाधित शेतकरी आहेत, हे शेतकरी या ठिकाणी पक्ष, गट, विचारधारा, संघटना हे सर्व बाजूला ठेवून आज फक्त शेतकरी बाधित हेच शेतकरी केंद्रबिंदू मानून तर संपूर्ण 12 जिल्ह्यातील या ठिकाणी शेतकरी एकजूट झालेले आहेत. त्याचप्रमाणे महाराष्ट्रामध्ये जे काही कर्जमुक्तीचं आंदोलन चालू आहे, या कर्जमुक्तीच्या आंदोलनाला सर्व शेतकऱ्याचा पाठिंबा आहे. त्या ठिकाणी इथं बसलेले सर्व पक्षाचे कार्यकर्ते आहेत याची मला जाणीव आहे. परंतु ज्या ज्या वेळेस शेतकऱ्याचा विषय येईल त्या त्यावेळेस आमचे पक्ष, गट, तट, संघटना आमचे हे डोळे बाजूला ठेवून आम्ही या ठिकाणी शेतकऱ्यासाठी लढा देणार आहोत. आणि तो लढा नुसता लढा नाही, तर त्या लढ्यासाठी आम्हाला जी बी काही किंमत मोजावी लागेल ते किंमत मोजायला आम्ही तयार आहोत. असं या ठिकाणी शक्तीपीठ बाधित शेतकऱ्यांना मी शक्तीपीठ बाधित शेतकऱ्यांच्या बैठकीमध्ये माझं मनोगत व्यक्त केलेलं आहे. आणि हेच मनोगत संपूर्ण महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्यांचं आहे. आज मित्रांनो, काळ इतका संकटाचा आहे. एकीकडून शक्तीपीठ बाधित चाललेला आहे, एकीकडून समृद्धी नागपूर मुंबई समृद्धी गेलेला आहे, त्याची सी लिंक आपल्या मराठवाड्यातून गेलेली आहे. मराठवाड्यातून जालना, परभणी आणि नांदेड, नांदेडमधून 18 किलोमीटर गेलेला आहे, परभणीमधून 95 किलोमीटर गेलेला आहे आणि जालन्यामधून 54 किलोमीटर गेलेला आहे. तर या ठिकाणी जे काही समृद्धीमध्ये जे काही शेतकऱ्याच्या जमीन गेलेल्या आहेत, त्या शेतकऱ्याची परिस्थिती जर आज तुम्ही बघितली तर आज ते जीवन मरणाच्या म्हणजे त्यावेळी त्यांना जे आमिष ज्या दाखविले, त्यांना जे सरकारनं आश्वासित केलं, ते आज त्या ठिकाणी काहीच न होता शेतकरी आज त्रस्त आहेत. आज तुम्हाला समृद्धी महामार्गाच्या आजूबाजूच्या जमिनी जर बघितल्या 2-2, 4-4 किलोमीटर, तर ज्याच्या जमिनी गेल्या ते तर परेशान आहेत, परंतु ज्याच्या जमिनी नाही गेल्या ते बी शेतकरी आज परेशान आहेत. खरीप हंगाम त्यांना पेरता येणार, रब्बी हंगाम त्यांना पेरता येणार, त्या जमिनीमध्ये नुसतं पाणी होऊन बसलेलं आहे. म्हणून तुम्हाला या ठिकाणी कळकळीचं नम्रतेचं आव्हान आहे की महाराष्ट्रामधला शेतकरी आज दिवसाला 8 आत्महत्या करीत आहे. एकीकडे महाराष्ट्रावर 13 लाख कोटीचं रुपये, 13 लाख कोटीचं कर्ज आहे, एकीकडे या देशावर 65 लाख कोटीच्या वर कर्ज गेलेलं आहे. आणि विकासाच्या कामात जर तुम्हाला या ठिकाणी जर पैसा द्या म्हणलं शासनाला, तर शासन पैसा नाही म्हणत आहे. आणि हा शक्तीपीठ 86,700 कोटीचा शक्तीपीठ या ठिकाणी महाराष्ट्र राबवित आहे. कशामुळे राबवित आहे? तर विदर्भामध्ये जे काही खनिज संपत्ती आहे ती खनिज संपत्ती या ठिकाणी त्यांना गोव्याच्या बेटावरून या ठिकाणी विदेशात एक्सपोर्ट करायची आहे. आणि हे सरकार आज तुम्हाला सांगतो भांडवलदाराचं सरकार आहे. हे सरकार या ठिकाणी बनिया लोकांचं सरकार आहे. ह्यांच्या 10 पिढ्यामध्ये यांच्या एक एकर जमीन नाही. तुम्ही केंद्रीय मंत्रिमंडळातलं जर सगळं मंत्रिमंडळ काढलं आणि त्या मंत्र्याच्या जर तुम्ही जर तुम्हाला जर अभ्यास करायचा असेल, तुम्हाला जर रिसर्च करायचा असेल, तर त्यांच्या घरामध्ये एक एकर जमीन नाही. मित्रांनो, म्हणजे जे तुकाराम महाराजांनी आम्हाला सांगितले, ज्यांच्या ज्यावेळेस जन्मा जावे त्यांना त्याचं दुःख कळे, बुद्धी जना न देखवे डोळा येती कळवळा म्हणून या. परंतु ह्यांच्या घरामध्ये 10 पिढ्यापासून जमीन नाही आणि हे बनिया लोक आज या देशाच्या आणि या राज्याच्या सत्तेवर बसलेले आहेत. हे शेतकऱ्याचं काय या ठिकाणी हित करणार आहेत? म्हणून मला या ठिकाणी प्रशासनाला विनंती करायची आहे, सोनपेठ तालुक्यातून जे काही 10 गावं जात आहेत या 10ला 10 गावामध्ये विरोध होत आहे आणि नुसता विरोध होत नाही तर तुम्हाला सांगतो प्रखरतेने विरोध होणार आहे. हे या ठिकाणी तर सायखेड्याच्या ग्रामपंचायतीनं ग्रामसभेचा ठराव दिलेला आहे. अजून या ठिकाणी नरवाडीची मोजणी राहिलेली आहे, अजून शिरसीची मोजणी राहिलेली आहे. ज्या ज्या गावात मोजण्या असतील त्या सर्व मोजण्या या ठिकाणी शेतकऱ्याचा विरोध आहे. आणि आमची इच्छा आहे की या 12 जिल्ह्यातील जे काही शेतकरी आहेत त्या शेतकऱ्याप्रमाणे आमच्या सोनपेठ तालुक्यातील आणि परभणी जिल्ह्यातून 71 किलोमीटरचा मार्ग चाललेला आहे. ते 71ला 71 किलोमीटरच्या मार्गावर सर्व शेतकऱ्याचा विरोध आहे. त्यामुळं शासनाने या ठिकाणी बळजबरी करून शेतकऱ्यासाठी भूलथापा न देता आम्ही एवढे पैसे देऊ, आम्ही तेवढे पैसे देऊ, आम्हाला तुमचे पैसे बी नको आणि आम्हाला तुमचं काही बी नको. ज्या आमच्या बापदादांना, आमच्या आजा पंजांना आम्हाला जमिनी राखून ठेवल्या, आमचं कर्तव्य की आमच्या नातवंडाला, आमच्या पोराला आणि आमच्या पुढच्या पिढीला या जमिनी आमच्या वारसा पद्धतीने आल्या तशाच आम्ही पुढे चालू ठेवणार आहोत. आम्हाला ना शक्तीपीठ महामार्ग पाहिजे, ना शासनाचा कोणता मार्ग पाहिजे नाही पाहिजे. म्हणून या ठिकाणी सायखेड्याच्या शेतकऱ्याचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो की या ठिकाणी संयुक्त मोजणीला जो आपण तीव्र विरोध केलेला आहे त्या तीव्र विरोध असाच कायम ठेवावा. आणि आजच्या या संयुक्त मोजणीला जे काही कंपनीचे लोक आलेले आहेत, जे काही महसूल मंडळाचे लोक आलेले आहेत, त्यांना डेलिगेशन देऊन त्यांना आपण आपल्या पद्धतीनं या ठिकाणी शांततेच्या मार्गानं परत पाठवावं.
सायखेडा येथे शक्तीपीठ महामार्गाची जी संयुक्त मोजणी आहे, ही मोजणीला विरोध करण्यासाठी या गावकऱ्यांनी एक वेगळाच आदर्श घालून दिलेला आहे. भावांनो, शेतकरी म्हणजे हा अन्नदाता आहे आणि जे मोजणीसाठी आलेले कर्मचारी कंपनीचे असतील, महसूल प्रशासनचे असतील, पोलीस प्रशासन असतील, या सर्व कर्मचाऱ्यांना पोटभर जेवू घालून आपला एक निषेध व्यक्त केलेला आहे. भावांनो, सांगायचं म्हणजे शेतकरी खूप मोठ्या मनाचा आहे, खूप मोठ्या दिलाचा आहे, हे सायखेडकरांनी आज दाखवलेलं आहे. त्यांचं त्याबद्दल खूप खूप अभिनंदन. भावांनो, हा जो शक्तीपीठ महामार्ग आपल्या तालुक्यातून, आपल्या जिल्ह्यातून जो जात आहे, या शक्तीपीठ महामार्गाला शेतकऱ्यांचा तीव्र विरोध आहे. गावोगावी आपण पाहिलो की प्रत्येक गावी या मोजणीसाठी, संयुक्त मोजणीसाठी शेतकरी प्रचंड मोठ्या प्रमाणात विरोध करायले. शासनाला आमची एक शेतकऱ्याच्या वतीने एक विनंती आहे की हा महामार्ग त्वरित रद्द करावा, त्याची घोषणा करावी, ही मायबाप सरकारला आमची विनंती आहे. भावांनो, दुसरा विषय सांगायचा म्हणलं तर पीक विम्याच्या बाबतीत मागच्या 2024चा आपल्याला पीक विमा मिळालेला नाही आहे. तर ज्यांनी 20 ऑगस्टच्या नंतर 30 ऑगस्ट पर्यंत तक्रारी केल्या, अशा शेतकऱ्यांनी आज 2:30 वाजता परभणीच्या कृषी कार्यालयामध्ये यायचं. हा विषय 30 तारखेपर्यंत आपण घेतलेला आहे. या लोकांना 100% या 15-20 दिवसात, या महिन्यामध्ये आपण न्याय देऊ शकू. आता फक्त म्हणजे 20 ऑगस्ट ते 30 ऑगस्ट पर्यंत ज्यांनी तक्रारी केल्या त्यांनी आज परभणीला कृषी कार्यालयामध्ये यायचं. एवढं बोलतो आणि मी माझं मनोगत थांबवतो.
गणेश पाटील यांना विनंती करतो.
आता कोल्हापूरला आमदार आहे. हा जो मार्ग होत असतो ना, त्याच्यामध्ये काय असतं की जे काय 86,000 कोटी म्हणजे काय ते एकटाच काय फडणवीस खातो असं नाही, ते सगळ्या बगल बच्चायला ते पैसे दिले जातात. त्यांनी काय केलं काल शेतकऱ्यांनी, त्यांनी एक मोर्चा काढला किंवा आम्ही आमच्या ह्या मार्गाला पाठिंबा आहे म्हणून. आता ते एक आमदार असतो, तर आपल्यासारख्या आरकुड्या मरकुड्या लोकांच्या मागं एवढ्या लोक असतील तर आमदाराच्या मागं खचितच लोक दिसतातच कुठेही. तर तो इकडे तिकडे जातो, बोलतो. आता एक अशी मी बातमी वाचू लागलो, त्याला लोकांनी काय सांगितलं, कोल्हापूरला एक जयप्रभा नावाचा 4 एकरचा स्टुडिओ आहे, ते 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 लता मंगेशकरचा स्टुडिओ ते हराशीमध्ये त्या क्षीरसागर नाव क्षीरसागर आणि त्या लोकांनी घेतला आहे. लोक काय म्हणले त्याला किंवा ते जाय आम्ही त्या मार्गाचे एक रुपये पण आम्हाला जमिनीचे नको, तू फक्त त्या स्टुडिओची जेवढी कोल्हापूरच्या शहरातली जी जागा आहे 4 एकराची ती फक्त आम्हाला देऊन टाक. म्हणजे ह्या माणसाच्या दिशाभूल करण्याच्या ज्या काही गोष्टी चालू आहेत आणि इथपर्यंत सगळ्या गोष्टी ठीक आहेत, पण हे दिशाभूल करण्याचं इथून पुढचं आता हे आता सोसो चालायले, हे सगळ्या गप्पा गोष्टी जेवण हे ते चालायले, इथून पुढं असं सोसो चालणार नाही. औरंगजेबाच्या पलीकडं ही आत्ताची राज्यकर्ती मंडळी क्रूर आहेत, तुम्हाला सांगतो. त्यांना निवेदन द्यायचे, निवेदन देणाऱ्या माणसाला ते मारतात. तर हे असं कधी घडलंय का? कधी गेल्या 20, 25, 30 वर्षापासून शेतकरी संघटना, डावी आघाडी, सगळे लोक चळवळीच्या माध्यमातून कार्य करतात, असं कधी झालेलं नाही. म्हणजे काहीही करायचं, काहीही तुम्ही केलं तर आमची या पद्धतीनं आमची मुजोरी राहील. मी आता एक कार्टून बघू लागलो, देवेंद्र फडणवीस त्याला एक फौजदाराचा वेश दिलाय, तो सगळ्या महाराष्ट्राचं कॅमेऱ्याचं चित्रीकरण करतोय, अजित पवाराच्या हातात पिस्तूल दिलेली आहे, राणेचे काही पोर आहेत, असं एक कार्टून आहे. आणि ह्यांची जी सगळी म्हणजे बाकीच्या लोकांचं कामच राहिलं नाही, पोलीस यंत्रणेचं काम राहिलं नाही, प्रशासनाचं काम राहिलं नाही, काही सगळे मुजोर हेच चाललेत ना. ॲक्च्युअल हे कामं कुणाचे आहेत? प्रशासनाचे काम आहे, कायद्याचे काम आहे. यार घटना आहे ना एवढी मोठी आपल्या देशाची, सगळं घटनेच्या खाली सगळे कायदे असतात. हे एवढी सगळी यंत्रणा असताना आपल्या देशामध्ये हे सगळे मुजोर लोक इथून पुढं आता ते काय करणार आहेत? एक टप्पा एक टप्पा हे अशी खळीनं जाणार आहे, इतकं सोपं नाही ही गोष्ट. ते काय बोलायला काय बोला करणारच, अरे तुझ्या बापाची जमीन आहे का करणार आहे म्हणून? ही प्रक्रिया असते, लक्षात घ्या तुम्ही. ह्या प्रक्रियेत असं घडणार आहे का मला सांगा बरं, की बळच तुमच्या नावानं पैसे टाकणार आहेत का ते? अशी तर घटना घडणार नाही ना, कधीच कधीच घडणार नाही. याला लोक म्हणजे लोकांचं मग कसं जाणार आहे का, कसं मग काय होणार आहे त्याचं? अरे आपण ठाम राहिल्यानंतर ते कसं काय शक्य होणार? आपल्या काय बळच खिशात थोडीच पैसे घालणार आहेत ते, असं होणार नाही कधीच. आपण ठाम राहणं. आता याच्यामध्ये छोटे छोटे आता काय होणार आहे मी तुम्हाला सांगतो, मला एकच याच्या ठिकाणी बोलायचे, जे छोटे शेतकरी इथं ते सगळ्यात वाईट नुकसान त्यांचं होणार आहे. ते म्हणतात बाबा पाच तिकडे तीच परिस्थिती, त्या मागं जे 10-5 लोक दिसायलेत आम्ही जमीन दिली, आम्ही जमीन दिली, फडणवीस म्हणतात आम्ही 1000 लोकांचे घेतले, हे 4 आणि 5 गुंठ्याच्या लोकांचे लोक आहेत ते, 4 4 4 5 5 गुंठ्यावाले, कोणी 2 गुंठ्यावाले, ते काय म्हणतात बाबा आम्हाला काय गरज नाही. मुळात लक्षात घ्या, त्याचा नियम असा आहे की 70% लोकांनी जमीन दिल्याशिवाय पैसेच देत नाहीत ते. तुम्ही देताल हो, तुम्ही तुमची 2 गुंठे म्हणताल, 1 गुंठे जमीन आम्ही पटकन देताल, पण तुमचेही पैसे मिळणार नाहीत त्याच्यामध्ये, सगळे तुम्ही अडकून पडणार आहे. ह्या इथून पुढच्या चाली जशा येतात, तुम्ही चालीमध्ये जसं अडकतात तुम्हाला तो कशावरही तुम्हाला. आता बघा त्या पडळकरच्या एका म्हातारीला घेऊन गेला ते रजिस्ट्री कार्यालयात, त्यानं रजिस्ट्री करून घेतली त्या गोष्टीची. भोळी भाबडी माणसं असतात, आपण कशा काहीही निमताना आपले हे लोक आज तुम्हाला जरी गोडीनं जरी दिसत असले सगळी यंत्रणा, उद्या 30 तारखेचा शेवट झाल्यानंतर दुसरा टप्पा गोडीनं राहणार नाही. आता पहिला टप्पा जवळजवळ संपुष्टात यायला, 2-3 गावं राहिले जवळजवळ. हे.